मालेगाव शहराच्या पूर्वेला असलेल्या शेंदुर्णी, पाडळदे, शेरूळ, देवघटसह परिसरात मंगळवारी दुपारी मुसळधार पाऊस झाला. या भागात जणू काही ढगफुटी झाल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली होती. या भागातील सगळ्याच लहान मोठ्या नाल्यांना मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने अनेक ठिकाणी वाहतूक ठप्प झाली. बोरकुंड ते मालेगाव या रस्त्याला अनेक ठिकाणी छोट्या पुलांची गरज आहे, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत त्याचा सर्वे करून काम केलं जात नाही, म्हणून पावसाळ्यात अशा अडचणी येतात. शेंदुर्णी गावाजवळ असलेल्या नाल्याला बऱ्याच लांबून पाणी येते, पण तिथे अतिशय लहान मोरी असल्याने त्यातून पाणी जात नाही. त्या पाईपमध्ये पाणी मावत नसल्याने पाणी आजूबाजूच्या शेतातून वाहते आणि शेतीपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. त्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या पुलाची मागणी शेंदुर्णी येथील नागरिकांनी केली आहे. तसेच अडचण पाडळदे गावाजवळ देखील आहे. त्या ठिकाणी देखील लहान फरशी पूल आहे, पण त्यात वाहून येणारे पाणी मावत नसल्याने पुलाच्या वरून पाणी जाते, म्हणून त्या ठिकाणी वाहतूक कोंडी होते. या रस्त्याने मालेगाव पारोळा, मालेगाव बोरकुंड अशा अनेक बस जात असतात, त्या देखील पास होत नाहीत. प्रवाशांना खूप वेळा या ठिकाणी ताटकळत राहावे लागते. पाडळदे गावाजवळ मोठा पूल व्हावा अशी पाडळदे गावातील नागरिकांची खूप वर्षापासूनची मागणी आहे, पण प्रशासन मात्र त्याची दखल घेत नाही. प्रशासनाने तात्काळ त्या रस्त्यावरील नाल्यांचा सर्वे करून ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे अशा ठिकाणी लहान पूल बांधण्यासाठी निधी मंजूर करावा अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.
मी शेंदुर्णी गोकुळ धर्मा शिंदे. या शेंदुर्णीच्या गावाच्या पुढे नाला आहे. इथे तीन मोऱ्या असल्यामुळे पाण्याची वाहतूक पूर्णपणे रोड मोरी वाटून जात नाही. त्याच्यामुळे क्षेत्रात असं या बाजूने क्षेत्र वाटून जाऊन सनी आणि पाणी पूर्ण पिकातून कपाशीतून अर्धा किलोमीटर असं पूर्ण पाणी याच्यात जातं आणि खूप पाण्याची शेतीची नुकसान होती. एवढं आहे.
फुल
वावराचं पूर्ण फुल धुवून जातं.
पाणीच पाणी.
पाणीच पाणी होऊन जातं. त्याच्यामुळे मग पूर्ण क्षेत्र
वरून पाणी, खालून बी पाणी.
असल्यामुळे एवढी आई आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.